माझ्या बाबूने केली मस्त मदत मला अशी आज. सो चला फटाफट खाऊन बघूया कशी झाली आपण. Hello guys, welcome to my YouTube channel. कशा आहे तुम्ही सगळेजण? सो संध्याकाळ झालेली आहे आणि आज आत्ता वाजलेले आहे पावणे नऊ जवळपास. सो स्वयंपाक काय करायचा हा विचार सगळ्यात मोठा आलेला आहे. बापले पाण्याला गेलेला आहे. सो मी विचार केला की व्हेजिटेबल सगळे आहे आणि मी म्हटलं की चला आज मंचुरियन, गोबी मंचुरियन प्लस नूडल्स करावं, चाऊमिन ज्याला म्हणतात. सो गाईज चला फटाफट व्हिडिओ सुरुवात करूया आणि बाप लेकाला सुद्धा आज कामी लावणार आहे नक्की, कारण वेळ खूप झालेला आहे. विचार करू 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 पावणे नऊ वाजले आहे, करता करता साडेनऊ होतेच. तुम्हाला माहिती आहे एक दहा ते पंधरा मिनिटाचा एक सॉरी एक दहा ते मिनिटाचा ब्लॉग असते, पण करायला खूप वेळ लागते, खायला तर काहीच वेळ लागत नाही. सो गाईज चला फटाफट व्हिडिओ सुरुवात करूया आपण. बाप लेकाला येऊ देते आणि त्यांना कामी लावते आणि त्यांना चॉपिंग करायला लावते मी आज. सो गाईज बापलेकं गेले होते पाणी आणायला, पाणी आणलं. मी म्हटलं त्यांना की माझ्यासाठी पाणीपुरी घेऊन याल. सो ते गेले पाणीपुरी घ्यायला आणि मी आता इथे शोधते चाऊमिन मीन्स नूडल्सचं पॅकेट आहे का. हो, तर फायनली नूडल्सचं पॅकेट दिसलेलं आहे मला. सो वेळ तर पुष्कळ झालेला आहे, पण तरी स्वयंपाक करायचा आहे. म्हणजे स्वयंपाक मीन्स करायचा आहे, करायचं आहे. नूडल्सचं पॅकेट घेतलेलं इथे आणि इथे मी ऑलरेडी मी इथे फ्लावर मी तोडून ठेवलेलं होतं. सगळ्यात पहिले मी याला फ्लावरला बॉईल करून टाकणार आहे आणि त्याचं पाणी सोकेपर्यंत त्याला थोडं एक ते दहा ते पंधरा मिनिटं त्याला रेस्ट करणार रेस्ट करायला देणार आहे. आणि आता सगळ्यात पहिले इथे मी आता चाऊमिन मंचाव सॉरी हॅट हे गडबडून झाली दिसते माझ्याकडून दिसते <laughs> सॉरी. तुम्ही पाहू शकता मी दोन्ही पण गॅसवरती गंजा ठेवलेला आहे. इथे मी नूडल्स उकळायला पाणी ठेवलेलं आहे आणि इथे गोबी याला एक ते दोन मिनटं बॉल फक्त एक स्टीम उकळू द्यायची, फक्त जास्त काही नाही करायचं. सो आता मी सगळ्या व्हेजिटेबल आणते फ्रीजमधून. असं तर भरमसाठ व्हेजिटेबल फ्रीजमध्ये आहे. सो इथे मिरची आहे, गाजर आहे, कॅप्सिकम आहे. गाजर तर मी टाकणार नाही आहे म्हणा तसं, पण कॅप्सिकम चाऊमिनमध्ये तर खूपच छान लागते. तर मी इथे घेतले कॅप्सिकम आणि इथे घेतलेली मी एक आता कोबी. सो इथे अद्रक लसूणचा पेस्ट घेतलेला आहे आणि इथे काही आपले सॉसेस घेतलेले आहे. अजून पण यायचेच आहे. बस एक आमच्या समोर फक्त दुकान आहे, शॉप लागले आहे. जवळपास खूप चाऊमिनचे, पाणीपुरी, वडापावचे असे शॉप लागलेले आहे. सो मला होती मला खायची होती पाणीपुरी, मी त्यांना म्हटलं पाणीपुरी घेऊन या. सो गेले पाणीपुरी घ्यायला ते. <laughs> हळू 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 हळू. पा तुम्हाला कांद्याचं साल सुद्धा काढून ठेवलं मी, सॉरी काढून दिलं. सो गाईज, इथं बापलेका आलेले आहे आणि सगळ्यात पहिले तर बाबाला बोलवलं मी कामाला, थोडीशी मदत करून दिली त्यांना, कांद्याचं साल वगैरे काढून दिलेलं आहे आणि आता ते करून देऊन आलेलं आहे मला चॉपिंग. नूडल्स उकडलेलं आहे इकडे आणि फ्लावरसुद्धा उकडलेला आहे, त्याला मी ठेवलेलं आहे साईडला चाळणीमध्ये. आणि हे बघा माझा बाबू, याला सुद्धा काम सांगते. खूप तेल लावलं तर तू आज बहुतेक है ना पुन्हा हाताला. पाणीपुरी आणायला सांगितली, पाणीपुरी भेटली नाही, जास्त नाही भेटली, थोडीशीच भेटली, एक प्लेट भेटली आणि एक प्लेट सेवपुरी आणली. सो एक सेवपुरी तर मी खाऊनच टाकते हो ना. हे बघा. हम्म. अगं मी पूर्ण सेवपुरी खाल्ली, मला भूक काही नाही राहणार, काहीच नाही राहणार. माझं कसं होतं, मी थोडीशी रात्री जेवली तर मला संध्याकाळी जेवायची म्हणजे मला भूकच राहत नाही, त्याच्यामुळे मी सगळे पाणीपुरी वगैरे जेवण झाल्यावर खाईल. तो माझा बाबू सुद्धा येऊन बसलेला आहे. आहा, कंधे पे हात डाला मेरे.
हम्म.
हां, सो याला मी आता करायला होते माझी हेल्प. हां शोधू करते मला हेल्प तू करते ना?
हो. हो, मी करते.
सो गाईज, मी इथे गोबी मंचुरियनसाठी इथे घेतलेला आहे तीन चमच मैदा, तीन चमच कॉर्नफ्लॉवर. याला मिक्स करायचं आणि नंतर याच्यामध्ये डीप करून आपल्याला याला गोबी याला फ्राय करायची आहे. सो गाईज, तुम्ही पाहू शकता आपलं मंचुरियनचं बॅटर मिक्स झालेलं आहे. याच्यामध्ये थोडा कलर टाकलेला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला ते ऑरेंज असं दिसून आलेलं आहे. आता आपण सगळ्यात पहिले करायचे गोबी मंचुरियन फ्राय. आता आपण ॲड करायचे याच्यामध्ये फुलगोबी. कर त्याला मिक्स कर कर. आणि हा माझा बाबू मदत करून आला मला इथे किचनमध्ये आज. कर पूर्ण मिक्स कर त्याला, याला पूर्ण मिक्स करायचं जेणेकरून गोबीला बॅटर लागलेलं पाहिजे आपलं. सो गाईज, तुम्ही पाहू शकता इथे पूर्ण चॉपिंग हजबंडनी करून दिलेलं आहे. दोन अनियन, गाजर, पत्तागोबी घेतलेली आहे, कॅप्सिकम, सहा ते आठ मिरच्या आणि इथे कोथिंबीर घेतलेली आहे मस्त.
तुम्ही पाहू शकता इथे मी कढईला तेल ठेवलेलं आहे आणि इथे माझ्या बाबूने मला मदत केलेली आहे. सो सगळ्यात पहिले मी आता गोबी मंचुरीयन फ्राय तेलातून फ्राय करणार आहे. त्याच्यानंतर या साईडला एका गॅसवरती नूडल्स आणि एका गॅसवरती मंचुरियन असं दोन्ही पण मी आयटम करणार आहे आणि तुम्हाला सुद्धा दाखवणार आहे. सो गाईज तुम्ही पाहू शकता इथे तेल तपलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये एक एक गोबी फ्राय सोडायची, एक एक चम्मचच्या साहाय्याने सोडायची. सो गाईज गोबी मंचुरियन मी फ्राय केलेला आहे आणि रेडी आहे. माझा बाबू तो असाच खाऊन राहिला कारण असे सुद्धा खूप चांगले लागते खायला. सो तुम्ही पाहू शकता इकडे मी दोन कढया ठेवलेल्या आहे आणि या दोन्ही कढयामध्ये मी एकीकडे रेसिपी सुरू करणार आहे आणि मी तुम्हाला दाखवते. सगळ्यात पहिले मी गोबी मंचुरियन कशी करते हे दाखवते. नूडल्स तर तुम्हाला माहितीच कसे करते, सो पण सगळ्यात पहिले मी गोबी मंचुरियन कसे करते तुम्हाला हे मी दाखवणार आज.
पाहू शकता इथे मी कढईला तेल ठेवलेलं होतं ऑलरेडी. त्यात मी लांब चिरलेला कांदा टाकलेला होता एक. त्याच्यानंतर याच्यामध्ये टाकायची हिरवी मिरची ॲड करायची, त्याला एक ते दोन मिनटं परतून घ्यायचं जेणेकरून मिरचीचा कच्चेपणा निघाला पाहिजे. अद्रक लसूणचा पेस्ट टाकायचा, त्यालासुद्धा एक ते दोन मिनटं परतून घ्यायचं कारण अद्रक लसूण कच्चं नाही लागलं पाहिजे गोबी मंचुरियनमध्ये. त्याच्यानंतर टाकायचं याच्यामध्ये ग्रीन चिली सॉस टाकायचा एक चम्मच, रेड चिली सॉस टाकायचा एक चम्मच आणि त्याच्यानंतर सोया सॉस टाकायचा एक ते दीड चम्मच टाकायचा. मी अंदाज टाकलेला आहे असा, पण जवळपास एक ते दीड चम्मच येऊन जातो. त्याच्यानंतर एक ते दोन मिनटं याला परत कल परतून घ्यायचं आणि तुम्ही बघू शकता कलर किती छान आलेला आहे इथे. त्याच्यानंतर जेव्हा थोडं पाणी ॲड करायचं, एक अर्ध वाटी पाणी ॲड करायचं आणि पाणी ॲड केल्यानंतर याच्या याच्यामध्ये सोडायचे आपले फ्राय केलेले गोबी मंचुरियन टाकायचे आणि याला एक ते दोन मिनटं शिजू द्यायचं. सो गाईज तुम्ही इथे पाहू शकता आपले मंचुरियन रेडी होऊन आलेले आहे आणि साईडला माझ्या बाबूने नूडल्स केलेले आहे. आज खरा करता आज तोच नूडल्स करून राहिलेला आहे. कलरसुद्धा पाहू शकता तुम्ही नूडल्सचा खूप छान आलेला आहे, त्याच्यामध्ये सगळे व्हेजिटेबल दिसून आले आहे आणि इथे आपले गोबी मंचुरियनसुद्धा रेडी आहे, तुम्ही पाहू शकता. आता याच्यावरती मस्त असं हिरवी हिरवी कोथिंबीर टाकायची आणि जर तुमच्याकडे पालेकांदा असला तर तुम्ही पालकांदासुद्धा ॲड करू शकता. वरतून थोडी मस्त तीळसुद्धा टाकायची जेणेकरून खायला खूप छान लागते, चवसुद्धा खूप छान येते. आणि तुम्ही पाहू शकता इथे रेडी आहे गोबी मंचुरियन आपले.
सो गाईज तुम्ही पाहू शकता नूडल्स आणि इकडे गोबी मंचुरियन रेडी आहे, इकडे नूडल्स रेडी आहे आणि हे बघा माझ्या बाबूने केली मस्त मदत मला अशी आज. सो चला फटाफट खाऊन बघूया कशी झाली आपण, आहे का नाही?
हो, सो चला पटापट, भूक लागलेली आहे आणि आमच्या तिघांच्या तीन प्लेट्स अशा रेडी आहे. हम्म, घेशील पकड.
थांब, मी आणते बाबा.
हा, आण बाबाची प्लेट आण. हा हा आहे ना, आहे आहे, ठेवली आहे मी बाबाची प्लेट. ही मी बाबासाठी काढलेली कच्ची कॅबेज, जे की त्यांना गोबी मंचुरियनवरती खायची. हे घे बघा, हे घे, हे घे.
हो गाईज, तुम्ही पाहू शकता गोबी मंचुरीयन आणि नूडल्स रेडी आहे. आता आम्ही इथे खाऊन बघून आलेलो आहे. खूप भूक लागलेली आहे आणि खरा खरा तर उशीर खूप झालेला आहे. करता करता खूप उशीर होतो, तुम्हाला माहीतच होता, माहीतच आहे. खायला काही वेळ लागत नाही, पण करायला खूप वेळ लागतो. जरी आम्ही दोनच आयटम केले. सो मी इथे मंचुरियन गोबी मंचुरीयन खाऊन आली आणि त्याच्यावरती कॅबेज कच्ची जी आपली फ पत्तागोबी असते ती घेऊन खायचं. नक्कीच तुम्ही ट्राय करा, खूप छान लागते खायला. आणि आम्ही इथे एन्जॉय करतो आणि हजबंडसुद्धा बोलले की खूप छान झालेले आहे. सो तुम्हीसुद्धा हा व्हिडिओ एन्जॉय करा, तुम्हीसुद्धा करून बघा, कमेंट्समध्ये सांगा मला कसे झालेले आहे आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडल्यावर नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. Bye bye guys.